नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासीन शेख. आज आहे आपण आपल्या समृद्धी ॲग्रो फार्म टमाटरच्या सारखानीमध्ये. मित्रांनो, हा टमाटरचा प्लॉट आहे तो आपला बिना तारकाटी आणि बिना बांधणी याच्यावरचा साहू व्हरायटीचा प्लॉट आहे. या प्लॉटची लागवड आपण 7 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट केली होती आणि या प्लॉटला लागवड करून आज 90 दिवस होऊन गेलेले आहेत आणि हार्वेस्टिंग चालू होऊन आज जवळपास 20-25 दिवस चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, बघू शकता, या प्लॉटवर आपला एक कार्यक्रम बी झालेला आहे आणि हार्वेस्टिंग चालू होऊन आज 20-25 दिवस झालं. पाऊस शेवटचा हा आज 10-12 दिवसापूर्वी बंद झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये बरेचसे शेतकरी आले होते. बरेच शेतकऱ्यांनी उपस्थिती देऊन आपल्या या समृद्धी पॅटर्नला पाहण्यासाठी खूप सारी गर्दी होती, खूप सारे शेतकरी आले. आणि जे आपण याच्या अगोदर एक व्हिडिओ पाठवला, त्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच 1000 प्लस रेट म्हणून एक दोन तीन व्हिडिओ पहिले बोललो होतो. तर आज ती कंडिशन बराबर बनलेली आहे. मित्रांनो, बघा की टमाटरची पोझिशन आज आपल्या नाशिक भाग असो, औरंगाबाद भाग असो किंवा सोलापूर भाग असो किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागामध्ये आज 1000 रुपये प्लसचे रेट झालेले आहेत. 1000, 1200, 1100 रुपये रेट चालू आहेत. शिवपुरीला गेले 3 दिवसापासून 1000-1200 रुपयाचे रेट जागेवरचे झालेले आहेत आणि छत्तीसगडमध्ये सुद्धा आज 1000, 1100, 1200 रुपये रेट झालेले आहेत. दिल्ली मार्केट सुद्धा 1200, 1300, 1400 पर्यंत गेलेला आहे. तर मार्केटचा अनुभव, मार्केटचा अभ्यास आणि सगळ्या ह्या गोष्टीवर अंदाज घेऊन आपण शेतकऱ्यांना योग्य सल्ला किंवा योग्य मार्गदर्शन करत राहतो किंवा व्हिडिओ बनवत राहतो किंवा व्हिडिओच्या द्वारे सांगत राहतो. तर समृद्धी पॅटर्नमध्ये आज एका झाडाला आम्ही जे टार्गेट धरलं होतं की कमीत कमी 5 किलो माल, तर आज एवढ्या पावसामधनं जे लागवड केल्यापासून 2 महिने लगातार पाऊस होता आणि त्या पावसामधलं हे सेटिंग, मालाची साईज, मालाची क्वालिटी आज आपले गेले ज्या दिवशी कार्यक्रम झाला गेल्या रविवारी 9 तारीख, 10 तारखेपासून रोजचे 150-200 कॅरेट आपण हार्वेस्टिंग करत आहे लेबरच्या नुसार. तर कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवसापासून 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपयेपर्यंत कॅरेट आपला सुद्धा हा बिनाबन्नीचा माल विकत आहे. मालावरची शायनिंग चांगली आहे, मालाची साईज चांगली आहे, मालाला सेटिंग चांगलं धरलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या द्वारे फक्त शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे की जे तारकाटी बांधून, बांबू बांधून, सुतळी बांधून, लेबरला 1.5-2 लाख रुपये खर्च करून विनाकारण एवढं त्रास करून सुद्धा आपल्याला पेमेंट, पैसे भेटत नाही किंवा मार्केट भेटत नाही किंवा तेवढेच पैसे बनतात. तर समृद्धी पॅटर्नमध्ये जे आम्हाला फायदा झाला, 5 वर्ष गेले, आम्ही सांगत आहे प्रत्येक शेतकऱ्यांना.
तर हे जे 1.5-2 लाख रुपये आहे तो आपला संपूर्ण वाचतो आणि आपल्याला जे दोन पैसे शेतकऱ्याला वाचायचे ते 100% आपल्याला प्रॉफिटमध्ये राहतो. आपण सांगितलं होतं की 1000 प्लस रेट होणार 100%. तर आज बघा मित्रांनो, 100% 1000 प्लस रेट झालेला आहे आणि एवढा पाऊस असून सुद्धा आपण आपल्या प्लॉटला वाचवू शकलो आहे. त्याचं म्हणजे समृद्धी पॅटर्नमुळे वाचवू शकलो आहे. कारण स्प्रेचा जो फवारणी करतो आपण किंवा जे बेडवर वेल पसरून असल्यामुळे जे स्प्रे बसतं पानाच्या मागं, करपा असो, बॅक्टेरिया असो, आणि इथं उपस्थित राहून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी प्लॉटला बघितलं तरी सुद्धा नागाडीचा कुठंही तुम्हाला स्पॉट दिसला नाही. दुसरी गोष्ट, टुटाप सलोटा दिसला नाही, थ्रिप्स दिसला नाही, व्हाईट फ्लाय दिसलं नाही, जेसी डॅफिड दिसलं नाही, दावणी भोरी दिसली नाही. येऊन जाऊन थोडासा खालच्या पानावर जास्त पाऊस झाल्यामुळे करपा दिसला, टमाटरवर कुठंतरी एखादा स्पॉट दिसलं. तर मित्रांनो, 100% रेट भेटतं ऑगस्टच्या प्लॉटला 100%. कारण एक असतं की उन्हाळ्याचा प्लॉट जो लावतो आपण तो ऑगस्टपर्यंत चालतात, सप्टेंबर ज्यादा ज्यादा ऑक्टोबरपर्यंत चालतात, त्याच्यानंतर प्लॉट चालत नाही, पाऊस खूप असतो. आणि ह्या गोष्टीमध्ये अभ्यास खूप महत्त्वाचा आहे आणि ज्याचा अभ्यास जास्त राहील, ज्याचं एक्सपिरियन्स जास्त राहील, माहिती जास्त राहील, असा माणूस प्लॉटला सक्सेस करू शकतो. आता आज आपल्या प्लॉटमध्ये आज जरी माल काढायचा म्हणलं आणि या महिन्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये जर आज 15,000 कॅरेट जवळ या 20 एकरामध्ये तयार आहे की माल आपण 100% आणि 15,000 कॅरेट जर आज 1000 रुपयाच्या ह्याने विकलं तरी सुद्धा आपले जास्तीत जास्त 1.5 करोड रुपये आज इथं आपल्या जागेला आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, शेती करताना किंवा शेतीमध्ये आपण पैसे लावताना योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन गरजेचं आहे. बरेचसे लोक म्हणतात की बाबा रेटचा अंदाज देत नाहीत, मार्केटचा अंदाज देत नाहीत, प्लॉट काय लावा त्याचा अंदाज देत नाही. पण आपण शेतकऱ्यांना 100% छाती टोकून सांगतो की या टायमिंगला हे लावा, त्या टायमिंगला हे लावा, त्याचं शेड्यूल देतो, त्याचं मार्गदर्शन देतो. आता हा कालचा प्रोग्राम झाला आपला 9 तारखेचा, परंतु शेतकरी मित्रांनो जसं काही दुःखद घरी घडल्यामुळे आपण शेड्यूल अजून शेतकऱ्यांना देऊ शकलो नाही. पण इथून पुढे 2 दिवसात सगळ्या शेतकऱ्यांनी ज्यांचे बी रिप्लाय आलेले आहेत, ज्याचे बी शेतकऱ्यांचे फोन आलेले आहेत, ज्यांचे बी मेसेज आलेले आहेत, सगळ्यांना ज्या त्या पिकाचं शेड्यूल भेटणार आहे आता 2 दिवसामध्ये. आणि जसे फक्त एवढंच आहे की शेतकऱ्यांना आम्ही हे सांगू इच्छितो की सांगू शकतो की ज्या शेतकऱ्याने जे पीक लावणार आहे तर त्याचं फायनल झाल्यानंतर पहिले 15 दिवसात त्याला शेड्यूल भेटणार आहे. बेसल डोस, 3-4 ड्रिंचिंग आणि 3-4 फवारण्या. बाकी प्लॉटच्या फोटोनुसार, प्लॉटच्या अपडेटनुसार, प्लॉटच्या साईजनुसार किंवा प्लॉटला काय रोगराई आहे किंवा प्लॉटला कुठलं वेदर आहे, थंडी आहे, आभाळ आहे, पाऊस आहे, याच्यानुसार समोरचे 15-15 दिवसाचे शेड्यूल भेटणार आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पूर्ण शेड्यूल पाठवा प्रत्येक प्रत्येक पिकाचं असं कमेंट केल्या किंवा माहिती सांगितली. परंतु शेतकरी मित्रांनो, असा आहे की शेड्यूल जर मी आता दिला आणि त्यावेळेस क्लायमेट वेगळं असेल किंवा त्यावेळेस हे असेल तर त्यावेळेस प्रॉब्लेम येणार आहे. मग प्लॉट खराब होणार आहे. तर त्याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांना एक डोक्यात हे करा की शेतकऱ्यांना शेड्यूल भेटणार, पण 15 दिवसाचंच भेटणार आणि त्या 15 दिवसामध्ये सुद्धा इमर्जन्सीला चेंज करावं लागणार, फवारणी चेंज करावं लागणार, खताचं नियोजन चेंज करावं लागणार आणि सगळ्या गोष्टी चेंज करावं लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं ज्याला काही प्रॉब्लेम आहे त्यांना तर आपण शेड्यूल देणार आहे. सगळ्यांनी जेवढे बी शेतकरी कार्यक्रमाला हजर राहिले त्यांना सुद्धा आपण सगळं मार्गदर्शन योग्य करणार आहे. फक्त एक 4-5 दिवस आपले थोडे प्रॉब्लेम मध्ये होते, 4-5 दिवस आपल्या घरी काही तर म्हणजे आमच्या घरी थोडं हे झालं होतं, त्यासाठी शेड्यूल राहिलेले आहेत. तर शेतकऱ्यांना ते शेड्यूल भेटणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जसं मी गेल्या 2-3 वेळे पहिले 1000 प्लसचं तुम्हाला सांगितलं होतं, तर आज 100% 1000 प्लसचे रेट झालेले आहेत. चांगले रेट आम्हाला पण भेटत आहे, क्वालिटी चांगली निघत आहे. आणि आजचं जर मार्केट धरलं तर 1000 रुपयेपासनं ते 1200-1300 रुपयेपर्यंत कॅरेटचे रेट गेलेले आहेत आणि अजून सुद्धा 1500 पर्यंत रेट जाण्याचे चान्स आहेत आणि पैसे चांगले, ज्या शेतकऱ्यांचे टमाटर आहेत त्यांचे पैसे चांगले होणार आहेत. तर मित्रांनो, जसं समृद्धी पॅटर्नचा जो फायदा आहे किंवा समृद्धी पॅटर्न बद्दल जो मी याच्या अगोदर बी सांगितलं, टरबूज खरबूज असो, त्याच्यानंतर टमाटर असो, केळी असो किंवा कुठलंही पीक असो, याच्याबद्दल सगळ्या शेतकऱ्यांना योग्य सल्ला, योग्य माहिती, योग्य शेड्यूल, योग्य औषधाचं मॅनेजमेंट, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं, आणि प्लस पॉईंटमध्ये शेतकरी मित्रांनो मार्केटचा अंदाज हा 100% भेटणार म्हणजे भेटणार. त्या शेतकऱ्यांचे 2 पैसे होणार, त्या शेतकऱ्याला 2 पैसे वाचणार, या हिशेबानं आपण प्लॅनिंगनं उतरलेलो आहे आणि बरेचशा शेतकऱ्यांना आपण सल्ला पण देत आहे, सुरुवात पण झालेली आहे आणि शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन समृद्धीच्या शेड्यूलमध्ये, समृद्धीच्या पॅटर्नमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. किंवा समृद्धी पॅटर्नमध्ये जो फायदा आहे तो आज मी तुम्हाला सांगणार आहे की मित्रांनो, हा प्लॉट लावून आज 90 दिवस झाले. 90 दिवसामध्ये या झाडानं धरलेलं माल सेटिंग 4 किलो 5 किलो आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, शिवपुरी भाग झाला, इतर भाग झाला, महाराष्ट्राच्या काही भागात झाला किंवा आपल्या प्रत्येक भागामध्ये या पावसामुळे कुठेही पाला राहिला नाही. टमाटरला पाला करपून गेला, बांधणी केलेले सुद्धा प्लॉट करपून गेले मित्रांनो. तर मला हे सांगायचं आहे की आपल्या व्हिडिओमध्ये योग्य मॅनेजमेंट राहिलं, योग्य अगर तुमचं मार्गदर्शन राहिलं, योग्य शेड्यूल राहिलं किंवा समृद्धी पॅटर्न जर टमाटर लावलं, याच्यामध्ये जे फायदा होणार आहे ते जे आम्हाला जो झाला ते आज आम्ही तुम्हाला दावत आहे मित्रांनो. एकतरी माल 4-5 किलो सेटिंग आहे. प्लॉट तुम्ही आता बघू शकता, 90 दिवसाचा प्लॉट आहे, पूर्ण प्लॉट हिरवागार आहे. कुठंही आलता निघलेला प्लॉट बघा तुम्ही, पूर्ण प्लॉट 20 एकराचा आपला हिरवागार आहे, कुठेही पाला जळलेला नाही, पूर्ण मालावर सावली आहे.
नवीन सेटिंग चालू आहे, नवीन फ्लावरिंग चालू आहे. प्लस पॉईंट, आपण 2000 प्लस शेतकऱ्यांना सांगितलं होतं की 2000 प्लस आम्ही हे काढणार आहे. तर आज शेंड्यावर सुद्धा तुम्ही बघू शकता पानांची ग्रीनरी कशी आहे, पानांची जाडी कशी आहे आणि फ्लावरिंग नवीन किती निघत आहे, नवीन सेटिंग चालू आहे. सगळ्या गोष्टी एवढा लोड असून सुद्धा, एवढा माल असून सुद्धा आपण रोजचे 200 कॅरेट काढत आहे लेबरच्या प्रॉब्लेम. आज जर रोज माल काढायचं म्हणलं तर 500 कॅरेट सुद्धा आपण काढू शकतो, एवढा माल आपल्याजवळ. परंतु लेबरमुळे आज शॉर्ट आहे. 2 दिवसात लेबरचं अरेंज करून आम्ही रोजचे 400-500 कॅरेटची सुरुवात करत आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला एकच सांगायचं आहे मला की एवढा लोड असताना झाडावर, एवढा पाऊस असताना, प्लॉटवर एवढी रोगराई करपा अटॅक करून सुद्धा आज आपल्या टमाटरची मालाची शायनिंग आहे, माल भरपूर निघत आहे, फुटवा भरपूर आहे. दुसरा, आपण 2000 बोललो पण 2000 प्लस कॅरेट 3000 पण निघायची गॅरंटी ह्याच्यासाठी आहे की आपण ह्याचा खोडवा धरणार आहे. आता खोडव्याच्या फुटा निघाय सुरू झालेले आहे, ते प्रत्येक झाडाला 2, 4 4 5 5 फुटवे निघाय चालू झाले आणि प्रत्येक फुटव्यातनं फुल निघायला चालू झालेलं आहे. तर हा प्लॉट आपला चालणार आहे मार्च पर्यंत आणि मार्च पर्यंत आपले 3000 कॅरेट 100% निघणार. का तर टमाटरला इतके फुटवे निघत चालू झाले की एका झाडानं 4 5 6 4 5 6 फुटवे काढलेले आहेत. शेंडा फ्रेश चालत आहे, मालाची सेटिंग चालूच आहे, फुलकळी चालूच आहे. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की एवढा पाऊस असताना, एवढा प्लॉटवर ताण असताना, एवढा ट्रेस असताना, एवढी रोगराईची हे असताना सुद्धा आपण आपल्या या प्लॉटला सक्सेस करण्यासाठी जे झालेलं आहे सक्सेस, त्याचं कारण एकच आहे, समृद्धी पॅटर्न. समृद्धी पॅटर्न मध्ये 10,000 रोपं असून सुद्धा, बिना बांधणी असून सुद्धा, बिना बांबू तारकाटी असून सुद्धा, सुतळी नसून सुद्धा आपला प्लॉट आज एवढा भारी का राहिला? प्लॉट असा पसरून असल्यामुळं प्लॉटला स्प्रे जो कव्हरेज म्हणतो आपण, स्प्रेचं कव्हरेज चांगलं बसलं गेलेलं आहे, हवा गळती भेटलेली आहे, गर्दी जास्त झालेली नाही प्लॉटमध्ये आणि पूर्ण प्लॉट, पूर्ण माल आपला पसरून राहिलेला आहे. त्याच्यामुळं स्प्रे व्यवस्थित बसले, खता पाण्याचं नियोजन व्यवस्थित झालं आणि या प्लॉटमध्ये आपण सक्सेस झालेलो आहे मित्रांनो. तर ज्या शेतकऱ्यांना समृद्धी पॅटर्न मध्ये यायचं आहे किंवा समृद्धी पॅटर्न शेड्यूल फॉलोअप करायचं आहे तर योग्य मार्गदर्शन समृद्धीचे घ्यावं लागणार आहे. आणि समृद्धीमध्ये समृद्धीचं जे पॅटर्न आहे टमाटरचं, याच्यामध्ये खूप सारे फायदे आहेत, खूप सारे आपल्याला खर्चाची बचत आहे आणि खर्चाची बचत असल्यामुळं हा शेतकरी हा फेल होणार नाही. आज हे एवढं मोठं सेटिंग, एवढं मोठं पानांची ग्रीनरी, फुल फ्लावरिंगची संख्या, खोडवा निघणं आणि मार्चपर्यंत आपण या प्लॉटमध्ये 3000 कॅरेट काढण्यासाठी 100% सक्सेस होणार. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे काळजी होती की बिना एवढ्या पावसामध्ये बिना बांधणी आणि प्लॉट टिकल का नाही, महिन्या 15 दिवसात हे माल सगळा संपून जाईल आणि संपून जाईल, प्लॉट संपल. परंतु आज जो कंडिशन आहे प्लॉटची तुम्ही बघू शकता या व्हिडिओच्या द्वारे, प्लॉटनं हा रूप रंग बदललेला आहे 10-12 दिवसामध्ये.
फुटव्याची संख्या इतकी जबर झालेली आहे, शेंडा नवीन चालत आहे, फ्लॉवरिंग फुल झालेलं आहे आणि सेटिंग सुरुवात आहे. आणि दुसरी गोष्ट, कुठेही रोगराई दिसत नाही, नागाळी नाही, थ्रिप्स नाही, आळी नाही, व्हाईट फ्लाय नाही, जेसिड ॲफिड नाही, व्हायरसचं तर नामोनिशान भेटलेलं आहे यामधून. तर हे सगळं मॅनेजमेंट समृद्धीमध्ये जे आहे ते मॅनेजमेंट कसं आणि मार्केटचं आज बघितलं तर मित्रांनो 1000 प्लस रेट झालेले आहेत. आम्ही जे बोललो आज योग्य रेट झालेले आहेत. 1000 आम्ही लवकरच 1000 प्लस म्हणून असा व्हिडिओ पाठवला होता. तर शेतकरी मित्रांनो 1000 प्लस झालेला आहे आणि 1500 सुद्धा तुम्हाला काही दिवसात 4-8 दिवसात दिसणार आहे. तर याच्यासाठी आपल्या बी जर शेतकऱ्यांना आपल्या बी प्लॉटचे चांगले पैसे करायचे असेल, आपल्या बी प्लॉटचे मार्गदर्शन योग्य पाहिजे असेल किंवा मार्केटचा अंदाज पाहिजे असेल तर लवकरच शेतकऱ्यांनो आपल्या ज्या नंबर आपण दिलेला आहे 8483828585 याच्यावर मेसेज करायचा आहे आणि सगळ्यांनी ज्या त्या पिकाचं मार्गदर्शन घ्यायचं आहे, त्याचं शेड्यूल भेटणार आहे आणि ते पण फ्रीमध्ये सगळं शेड्यूल आहेत. बाकीच्या कुठल्याही लोकांसारखं आपण शेड्यूलला फी नाही आहे, मार्गदर्शनला फी नाही आहे, फक्त फोन मागं पुढं तास 2 तास होईल, पण सगळ्यांना 100% शेड्यूल भेटणार आहे. तर याचं योग्य अगर आपल्याला आपल्या प्लॉटचे पैसे बनवायचे असेल किंवा योग्य काय लावायचं आहे त्याचं डिसिजन पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करून सगळ्यांनी अपडेट घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो आपल्या शेतीचे पैसे किंवा आपले प्लॉटचे पैसे बनवायचे आहेत. आपला हा प्लॉट आपण मार्चपर्यंत चालवणार आहे. तर शेतकऱ्यांना आपण मार्चपर्यंत ह्याचे अपडेट ह्या प्लॉटचे देणार आहे. माल किती कॅरेट निघाला, काय रेट निघाला, त्याच्या पट्ट्या सगळ्या टोटली देणार आहे. का तर शेतकऱ्यांना आज आम्ही इथं व्हिडिओमध्ये बोलत आहे, परंतु खरं ज्यावेळेस वाटणार आहे की ज्यावेळेस हा प्लॉट खरं मार्चपर्यंत चालेल, मार्चपर्यंत 2000 प्लस कॅरेट निघतील. आणि रेट जे आहे तो आज नोव्हेंबरचे 16 तारीख आहे आणि नोव्हेंबरच्या 10 तारखेपासून रेट वाढायला सुरू झाले. आज रेट 1000च्या पुढे संपले, 1200 पर्यंत गेलेले आहेत. तर मित्रांनो हे सगळे रेटचे अपडेट, मार्केटचा अपडेट, माल किती निघणार आणि हा माल हा प्लॉट मार्चपर्यंत चालणार का नाही, ह्याचा खोडवा कसा निघणार, खोडव्याला किती माल निघणार, हे सगळ्या गोष्टी मार्च एंडिंग पर्यंत तुम्हाला व्हिडिओच्या द्वारे प्रत्येक 8 दिवसाला 10 दिवसाला आपला व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओला ज्या लोकांनी ज्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येकाला व्हिडिओचं अपडेट भेटणार, प्लॉटचा अपडेट भेटणार आणि मार्केटचा अंदाज भेटणार. तर आपला हा प्लॉट आपण मार्च पण चालवण्याचा आपण यांना सांगितलेलं आहे सगळ्या शेतकऱ्यांना. तर हा प्लॉट मार्च पण 100% चालवू, खोडवा काढू आणि व्हिडिओला लाईक करा, इतरांना पण शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर प्रेस करून ठेवा, जेणेकरून सगळे अपडेट आणि मार्केटचा अंदाज वेळोवेळी शेतकऱ्यांना भेटणार आहे.